नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सासरी उंदरावळ हा बाप्पाचा मानाचा नैवेद्य असतो. यासाठी काही वेगळं साहित्य लागत नाही. चपातीच्या म्हणजेच गव्हाच्या पिठापासून ही सोपी रेसिपी बनवता येते. जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा समजलं होतं की बटवे नकुले उन्हात वाळवले जातात, पण हे न वाळवता याची खीर बनवली जाते आणि तिलाच उंदरावळ म्हणतात. जेव्हा मी या रेसिपीवर माहिती गोळा केली तेव्हा समजलं की हे दक्षिण भारतामध्ये उंदराला पायसम, कोजू कटाई अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. कोणी गव्हाच्या पिठापासून बनवतात तर कोणी तांदळाच्या पिठापासून. लांबी, रुंदी, आकार सोडला तर बाकी रंगरूप सारखं असतं. एकंदरीत गंगाधर ही शक्तिमान आहे. रेसिपी सोपी आहे. तुम्ही चपातीचं पीठ खूप पातळ करत असाल तर उंदरावळ वळण्यासाठी थोडी जास्त मेहनत लागेल. थोडं पीठ घट्ट असेल तर पटपट उंदरावळ वळता येतील. हे सगळे अशा लांबड्या आकारामध्ये वळून घ्यायचे आहेत आणि एकमेकांना ते चिटकू नयेत म्हणून ताटात थोडं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. बाजूला गॅसवर पाणी, मीठ आणि एक चमचा तूप घालून हे मिश्रण उकळायला ठेवायचं आहे. एक उकळी आली की त्यात हे वळलेले उंदरावळ घालून 5 ते 10 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. उंदरावळच्या आकाराप्रमाणे वेळ ॲडजस्ट करू शकता. नंतर गूळ घालायचा आहे, किसलेलं खोबरं घालायचं आहे, वेलची पावडर घालून हे मिश्रण परत 5 ते 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मिश्रणाला चकाकी आली की समजायचं उंदरावळ तयार झालेत. खायला घेताना त्यात तूप आणि दूध टाकून घ्यायचं आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.